तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेने जनकल्याणार्थ आयोजित केलेल्या सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाला कालपासून सुरुवात झाली. भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक श्री भरत चव्हाण, त्याचप्रमाणे ओमकार चव्हाण आणि डॉक्टर सोनल चव्हाण यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. 5 डिसेंबर रोजी स्वरमंच प्रस्तुत ठाणे गॉट टॅलेंट या गीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गुरुवारी म्हणजे 4 डिसेंबरपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी धरमदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली महायज्ञ होत असून यंदा यज्ञाचं 20वं वर्ष आहे. काल या उत्सवाला भेट देण्यासाठी जनसेवक आमदार संजय केळकर यांनी उपस्थिती दर्शवली. तर या कार्यक्रमाला उत्सव भेट देण्यासाठी देवीच्या दर्शनाला भाजप नेते श्री प्रवीण दरेकर हे उपस्थित होते.
कामगारांचा मित्र हा फार मोठा गौरव आहे. जो दुर्लक्षित आहे, अन्यायग्रस्त आहे, वंचित आहे, त्याच्याकरता काम करणारा हा म्हणजे फार मोठी ही पदवी आहे. आणि या तारामाऊली संस्थेने आज या निमित्ताने गौरव केला, त्यांना मी धन्यवाद देतो. शेवटी जे समाजामध्ये खालच्या पायरीवर बसलेले आहेत त्यांच्याकरता आपण काम केलं पाहिजे. आणि ज्यावेळेला आपल्यामध्ये आपल्याला समाजाने जी ताकद दिलेली आहे आमदार म्हणून, तर त्याचा उपयोग जो आहे तो त्याला न्याय मिळवून देण्याकरता, त्याचं दुःख हलकं करण्याकरता आणि त्याचा हक्क जो आहे तो त्याला मिळवून देण्याकरता केलं पाहिजे. आणि ही भूमिका घेऊन आतापर्यंत आम्ही काम करत आलो, पुढे देखील अशाच पद्धतीने काम करत राहणार.
कुछ समझा कुछ समझ न पाया, कुछ समझा कुछ समझ न पाया, दिल वाले का दिल भर आया, और कभी सोचा जाएगा क्या कुछ खोया क्या कुछ पाया, जा तन लागे ओ तन जाने, जा तन लागे ओ तन जाने, ऐसी है इस रोग की माया, मेरे इस हालत को, हाँ, मेरे इस हालत को नजर ना लगाओ, मेरे इस हालत को नजर ना लगाओ.
कहाँ उड़ चली मेरे अरमानों के पंख लगा के, कहाँ उड़ चली ओ हंसनी, मेरी हंसनी, कहाँ उड़ चली मेरे अरमानों के पंख लगा के, कहाँ उड़ चली.